अपूर्णांकांमधला आवर्ती अपूर्णांकांचा एकदम जबरदस्त प्रकार आपण पाहतोय, ज्याला रेकरिंग फ्रॅक्शन असं इंग्लिशमध्ये म्हणतात. ठीक आहे. त्या रेकरिंग फ्रॅक्शनमध्ये नेमकं असतं काय की एखाद्या संख्येची सारखी सारखी पुनरावृत्ती होत असते, रिपिटेशन होत असतं. फॉर एक्झाम्पल नंबर 1, 0.77777 आणि पुढे टिंब टिंब, म्हणजे खूप वेळा 7777 येत राहणार अनंतपर्यंत. ठीक आहे. मग त्याला कसं लिहितात माहिती आहे का? त्याला लिहितात 0.7चा बार. आता बार हा शब्द ऐकून असं काही टेन्शनमध्ये येऊ नका. बार म्हणजे या ठिकाणी आपण ही संख्या रिपीट रिपीट करणार आहोत, त्याचा तो सिम्बॉल. ठीक आहे. आणि मग आता आपण आपल्या भाषेत समजूया की बार म्हणजे ही संख्या बार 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 येते, है ना. बार बार आर ही संख्या मतलब बार हो गया, है की नाही. मग आता काय करायचं, याला अपूर्णांकात कन्वर्ट कसं करायचं, हा जो 7 आहे त्याला वर लिहायचं आणि 7च ही संख्या सारखी सारखी येत असेल, एकच संख्या रिपीट होत असेल तर इथं 9 एकदाच लिहायचा. काय करायचा, 9 एकदाच लिहायचा. एकच संख्या रिपीट होते, 9 एकदाच लिहायचा. आता इथे बघा 0.55555, तो 5 बार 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 येतोय, मग 5 लिहायचा, इथं 5 लिहून घ्यायचा आणि एकच संख्या रिपीट होते त्याला भागिले 9 करायचं. एकच संख्या रिपीट होते फक्त 5. आता बघा तिसऱ्या प्रश्नामध्ये इथे 0.131313 म्हणजे 13 13 13 13 ही संख्या सारखी काय होते, रिपीट होते. आता 13 ही संख्या इथं वरती लिहायची आणि इथं संख्या 2 अंकी आहे ना, बरोबर की नाही, 2 अंकी आहे, मग काय करायचं, इथं 99 लिहायचं. एक अंकी असेल तर 9 लिहायचं, 2 अंकी असेल तर 99 लिहायचं. याच पद्धतीने 17 17 17 17 रिपीट दिसतोय तर 17चा बार दाखवला या ठिकाणी, तर 17 ही संख्या लिहून घ्यायची आणि त्याला कन्वर्ट करायचं कसं, तर 99ने डिवाइड करून. आपण कॅल्क्युलेटरमध्ये सुद्धा हे अपूर्णांक सॉल्व्ह करून बघू शकता, याचं उत्तर हेच येतं जे मी सांगितलंय. त्याच्यानंतर आता 3 अंक समजा रिपीट व्हायला लागले, 125 125 125, तर काय करणार, 125 लिहायचा आणि मग तुम्हाला सांगितलं एक अंक असेल तर 9, 2 अंक असतील तर 99, 3 अंक असतील तर 999. आणि याच पद्धतीने प्रश्न क्रमांक 6चं उत्तर काय हे तुम्ही सॉल्व्ह करा आणि कमेंटमध्ये सांगा. Thank you so much.